रवींद्र धंगेकरांनंतर पुण्यात काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसलाय. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षेत असणारा sangram thopte यांचा भाजपचा प्रवेश जवळपास निश्चित झालाय. भोर, वेल्हा आणि मुळशीचे माजी आमदार sangram thopte यांनी अखेर काँग्रेसचा राजीनामा दिला. ते लवकरच आता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहेत. हा पक्षप्रवेश करण्याच्या आधी थोपटे यांनी आपल्या कार्यकर्त्यांची बैठक बोलावली आहे आणि त्यांच्याशी चर्चा करून ते आपली पुढील घोषणा करणार असल्याची शक्यता आहे. भोर म्हणजे थोपटे घराणं आणि थोपटे घराणं म्हणजे भोर हे असं जवळपास वर्षोनवर्षाचं समीकरण राहिलंय. थोपटे घराण्याचा अभेद्य असणारा भोरचा गड यंदा मात्र संग्राम थोपटेंच्या हातून निसटला. sangram thopte हे काँग्रेसचे बडे नेते आहेत आणि ते 3 वेळा जवळपास आमदार होते, तर त्यांचे वडील अनंतराव थोपटे हे 6 वेळा भोर विधानसभेचे आमदार राहिलेत. त्यामुळे पुण्याच्या राजकीय वर्तुळातील एक बडा नेता भाजपच्या वाटेवर असल्यानं राज्यात हा काँग्रेसला मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. पुणे जिल्ह्यात काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जातोय, कारण थोपटे घराणं या मतदारसंघात अनेक वर्षांपासून प्रभावी राहिलंय. भाजपने पुणे जिल्ह्यामध्ये काँग्रेसला मोठं खिंडार पाडल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपकडून त्यांच्या प्रवेशासाठी आता जोरदार तयारी सुरू आहे आणि थोपटे यांना महत्त्वाची जबाबदारी दिली जाण्याचीही शक्यता आहे. मात्र एकीकडे हे सगळं होत असलं तरी सुद्धा दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मात्र यावरनं थोडी नाराजी व्यक्त केली आहे. sangram thopte यांनी असा आत्मघातकी निर्णय घेऊ नये असा सल्ला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिलाय.
काँग्रेसच्या प्राथमिक सदस्य
अनंतरावजी थोपटे हे महाराष्ट्राचं स्वाभिमानी नेतृत्व आहे, संघर्षशील नेतृत्व आहे. काँग्रेसचे ते फार मोठे आमचे नेते आहेत आणि त्यांच्या परिवारामध्ये संघर्षाचा जो वारसा आहे हा संग्रामजी थोपटे साहेबांनी जोपासला पाहिजे, ही माझी त्यांच्याकडून असणारी ही अपेक्षा आहे. त्यांना मागच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं विधानसभेचा अध्यक्ष करण्याच्या अनुषंगानं त्यांचं नाव अंतिम झालं होतं, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना त्या पदापर्यंत जाऊ दिलं नाही. आणि एवढंच नाही तर तत्कालीन राज्यपाल कोश्यारी यांच्यावर दबाव आणून त्यांनी ती निवडणूकच लागू दिली नाही आणि पर्यायाने sangram thopte साहेबांसारखे एक उमदं जे नेतृत्व जे महाराष्ट्राचं आहे हे विधानसभेचे अध्यक्ष होऊ शकले नाही आणि ते पद रिक्त असल्यामुळे शिवसेना फोडण्याचं कुटील कारस्थान झालं, राष्ट्रवादी फोडण्याचं कारस्थान झालं आणि संविधानाच्या 10व्या अनुसूचीची ऐसी की तैसी ही देवेंद्र फडणवीस यांनी केली. जर त्या काळामध्ये sangram thopte हे जर विधानसभेचे अध्यक्ष झाले असते तर हे सर्व टळलं असतं. मात्र हे कोणामुळे झालं? ते देवेंद्र फडणवीसांमुळे झालं. हा अन्याय कोणी केला? हा अन्याय देवेंद्र फडणवीसांनी केला. आणि त्यामुळे ज्या माणसांनी महाराष्ट्राचं नुकसान केलं, sangram thopte साहेबांचं नुकसान केलं, काँग्रेसचं नुकसान केलं, अशा देवेंद्र फडणवीसांच्या कुठल्याही त्यांनी झाशामध्ये येऊ नये ही माझी नम्रतेची एक व्यक्तिगत स्वरूपाची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. त्यांनी असा आत्मघातकी आणि चुकीचा संदेश जाईल असा निर्णय घेऊ नये ही माझी त्यांच्याकडून त्यांना माझी विनंती वजा सूचना आहे.
फोनवर काही बोलणं.
झालं का तुमचं फोनवर?
मी सातत्याने प्रांताध्यक्ष झाल्यापासून त्यांच्या संपर्कात आहे. मागच्या 11 तारखेला मी भोर या ठिकाणी जाऊन आदरणीय अनंतराव थोपटे साहेबांना जाऊन त्यांची तब्येत बघण्याचा, त्यांची विचारपूस करण्याचा आणि भेटीचा प्रयत्न केला होता. मात्र त्यावेळेस त्यांच्या काही चाचण्या आहेत, वैद्यकीय तपासण्या आहेत असं संग्राम थोपटेजींनी मला सांगितलं होतं. त्यामुळे मी त्यांना 19 तारखेला पुन्हा येईल तेव्हा आपण भेटू असं त्यावेळेस आमचं ठरलं होतं. मात्र दरम्यानच्या काळातल्या घडामोडी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मी सातत्याने त्यांच्या संपर्कात राहण्याच्या प्रयत्नात आहे आणि त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेऊ नये आणि भाजपमध्ये जाण्याचा तर अजिबातच घेऊ नये, ही माझी त्यांच्याकडून असणारी अपेक्षा आहे, विनंती आहे, सूचना आहे.
दरम्यान विधानसभा लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आता संग्राम थोपटे हे भाजपमध्ये जात असल्यामुळे साहजिकच याची चर्चा होते. पण संग्राम थोपटे अध्यक्ष असलेल्या राजगड सहकारी साखर कारखाना हा अडचणीत असल्याचं बोललं जातंय. या कारखान्याला राज्य सरकारनं 80 कोटींचं मार्जिन लोन मंजूर केलं होतं, मात्र काही काळानं ते रद्दही झालं. त्यामुळे यासह अशा अनेक कारणांमुळे संग्राम थोपटे हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं संग्राम थोपटेंच्या या निर्णयाबाबत? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.